आहे आणि बाबासाहेबांच्या परिवारावरही आहे, कारण तथागताची कृपा जर नसती तर आज ईश्वर चिठ्ठीला सिलेंडर मिळालं नसतं. आणि चामडं काढून जोडे शिवतो, त्या कुटुंबाला घालायला देतो, तरी सुद्धा त्याचे उपकार आपल्याच्यानं फिटत नाही. मग आता उपकार फेडायची संधी तुम्हाला चालून आली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिला, सुद्धा काँग्रेसनंच आपल्याला, पूर्वी सुद्धा काँग्रेसनंच बाबासाहेबांच्या चळवळीला तिलांजली दिली. का बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाला इतकं काही दिलं, इतकं काही दिलं का आज आपण सगळे पूर्ण म्हणजे जमीनदार लोक झालो. प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे, प्रत्येकाचे बंगले आहे, सगळ्यांचे आहे, पण आंबेडकर साहेबांचं कुटुंब ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह बांधलं. काल परवा साहेब काल आले, संध्याकाळच्या वेळेला काँग्रेसचं शिष्टमंडळ हॉटेलमध्ये आलं आणि आम्हाला सांगायला आलं का या ठिकाणचा आपल्या समाजाचा माणूस निवडून येते, म्हणून तुम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांना मागे घ्यायला लावा. आम्ही त्यांना उत्तर दिलं, तुम्हाला हे शोभते का का बाबासाहेब आंबेडकरांचा नातू जर या ठिकाणी उभा राहते आहे तर पहिल्यांदा बळवंत वानखडेंना विड्रॉल घ्यायला पाहिजे होता, हा मी त्यांना सल्ला दिला. कारण त्या भंडाऱ्याच्या बोरकरचं नाव जसं इतिहासात आहे आणि तो इतिहास या ठिकाणी जर बळवंत वानखडे घडवत असेल तर या अमरावतीला तो कलंक लावल्याशिवाय राहणार नाही. अमरावतीच्या जर आनंदराज आंबेडकर यांचा जर पराभव झाला तर अमरावतीचं नाव या ठिकाणी जसं भंडाऱ्याचं कोरलं गेलं तसंच या ठिकाणी नाव अमरावतीचं सुद्धा कोरलं जाईल. हे मी त्यांना सल्ला दिली आणि त्यांना सांगितलं का तुम्ही बळवंतरावला सांगा, जय विदर्भ पार्टी आणि बाबासाहेबांच्या नातू आहे, त्यांच्यासाठी तुम्ही माघार घ्या, त्यांना सिलेंडर घेऊ द्या. म्हणे नाही, माझी पार्टी तुमच्यापेक्षा मोठी आहे, म्हणजे ते बाबासाहेबांपेक्षा मोठी. आखरी कलेक्टर साहेब म्हणे आता ते बाई ऐकायला तयार नाही. म्हटलं सर काय करता? तर म्हणे ईश्वर चिठ्ठी काढतो. का मित्र तुम्हाला सांगतो, ईश्वर चिठ्ठी काढली, लहान पोरगी होती 2 वर्षाची, तिने ईश्वर चिठ्ठी काढली आंबेडकरांची. मला म्हणजे तुम्हाला मला जे अपेक्षित होतं ते चिन्ह जर ईश्वराला मान्य आहे तर ते समाजाला पब्लिकला का मान्य नाही? हा माझा कमाई त्यांना करून दिली नाही. तर जर या ठिकाणी एक बौद्ध समाजाचा माणूस या ठिकाणी बाबासाहेबांच्या नातवाच्या विरोधात जर लढत असेल आणि त्यांना सल्ला देत असेल का तुम्ही या ठिकाणचा फार मागा घ्या, याच्यापेक्षा बेमानी काहीच नाही.
आणि आपण त्याला आता ठणकावून सांगितलं पाहिजे. उद्या ते तुम्हाला येऊन सांगतील का या ठिकाणी मी बौद्ध समाजाचा माणूस आहे, मी निवडून येतो आणि आनंदराज आंबेडकरांना जर तुम्ही निवडून दिलं, मतदान जर दिलं तर नवनीत राणा निवडून येते. हा सल्ला आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला. तुम्हीच नाही तर तुमच्या घराच्या बाजूला राहणारा बहुजन त्याला सुद्धा तुम्हाला प्रवृत्त करावं लागेल, का तुम्हाला मतदान करावं लागेल तर ते बाबासाहेबांच्या नातवाला.